कवितेचं नाव गोट्याचा डाव. गावातल्या देवळासमोरल्या पटांगणात गोट्याचा डाव रंगला तेव्हाची गोष्ट. गावातल्या देवळासमोरल्या पटांगणात गोट्याचा डाव रंगला तेव्हाची गोष्ट. मी सावकाराच्या पोराचा झाडा केला. गावातल्या देवळासमोरल्या पटांगणात गोट्याचा डाव रंगला तेव्हाची गोष्ट. मी सावकाराच्या पोराचा झाडा केला. त्यानं मला मारलं आणि जिंकलेल्या समद्या गोट्या हिसकाटून घेतल्या. मी रडतच घरी आलो. मी रडतच घरी आलो. घडलेलं समद कळल्यावर बाप म्हणाला, घडलेलं समद कळल्यावर बाप म्हणाला, त्यानं तुला मारताना तू तुझे हात कुठे घालून बसलतास. घडलेलं समद कळल्यावर बाप म्हणाला, त्यानं तुला मारताना तू तुझे हात कुठे घालून बसलतास. तवा तवा म्या काहीच बोललो नाही. चुलीजवळची माय फनफनली. तेव्हा मी काहीच बोललो नाही. चुलीजवळची माय फनफनली. सावकार तुमच्या रानाचा झाडा करताना तुम्ही तुमचे हात कुठे घालून बसलतो. चुलीजवळची माय फनफनली. सावकार तुमच्या रानाचा झाडा करताना तुम्ही तुमचे हात कुठे घालून बसलतो. तवा बाप म्हणाला, तवा बाप म्हणाला, अडकलेल्या मानाला खांदा बी नसतो आणि हात बी नसत्यात. तवा बाप म्हणाला, अडकलेल्या मानाला खांदा बी नसतो आणि हात बी नसत्यात. दोस्त हो, तेव्हापासून मी माझे हात मोकळे ठेवलेत, जिंकलेल्या गोट्या वाचवण्यासाठी नसून अडकलेल्या माना सोडवण्यासाठी, अडकलेल्या माना सोडवण्यासाठी.